मंडळी, संपूर्ण बदलापुरात आंदोलनाचा वणवा पेटलेला असताना काही क्षणातच आंदोलकांचा मोर्चा वळला तो बदलापूर रेल्वे स्थानकाकडे. आंदोलकांनी रेल्वेच्या रुळांवर ठिय्या मारला आणि लोकल सेवेचा पुरता बोजवारा उडाला. आंदोलकांचा संताप पाहता पोलिसांनी आधी त्यांना समजावलं, पण आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. अखेर पोलिसांनी बळाचा वापर करून लाठीचार्जही केला. पाहूयात बदलापूर स्टेशनवर नेमकं काय झालं.
आंदोलनकर्त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये दगडफेक पोलिसांच्या दिशेने केली. त्यामुळे आपण या ठिकाणी बघतोय पोलीस जखमी झालेले आहेत, त्यांना त्यांच्या पायाला इजा झालेली आहे. पोलिसांच्या दिशेने दगडफेक मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे आता पोलीस किरकोळ जखमी झालेले आहेत. अनेकांचे डोक्यांना लागलेलं आहे, काहींच्या पायांना लागलेलं आहे आणि अशा पद्धतीने पोलीस जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये जखमी झालेले आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत.
सध्या तो समोर पाहता की हा रेल्वे स्टेशनच्या बाहेरचा परिसर आहे. आंदोलक समोर थांबलेले आहेत आणि बाहेरून आहे ते पोलिसांच्या दिशेने जोरदार दगडफेक होताना दिसते. आंदोलकांना हुसकवण्याचा प्रयत्न केला जातोय, पोलिसांच्या माध्यमातून त्यांना पळवण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र आंदोलक आहेत ते पळण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीत. लाठीचार्ज झाल्यानंतर आहे ते पोलिसांच्या दिशेने जोरदार दगडफेक या ठिकाणी रेल्वे स्टेशनला होताना दिसते. रेल्वे स्टेशनच्या बाहेर जरी आंदोलकांना काढण्यात आलं असलं तरी बाहेर जाऊन या ठिकाणी आंदोलकांच्या माध्यमातून आहे ते पोलिसांना अजून या ठिकाणी लक्ष्य केलं जात आहे.
आंदोलनकर्त्यांनी या ठिकाणी एक गाडी फोडलेली आहे. तुम्ही जर बघितलं तर ही पोलिसांचीच गाडी असल्याची माहिती मिळते. या ठिकाणी पोलीस बोर्ड देखील लावण्यात आलेला आहे. ही गाडी पूर्णपणे पलटी केली होती, आता हिला सरळ करण्यात आलेला आहे. मात्र तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी या गाडीवरती हे मोठे मोठे दगड जे आहेत ते याच्यावरती मारलेले आहेत असण्याची शक्यता आहे, कारण की आज सकाळपासूनच ठाणे जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस फौजफाटा जो आहे तो या ठिकाणी मिळेल त्या वाहनांनी आलेला आहे. त्यामुळे हे वाहन जे आहे पोलिसांचंच आहे. मात्र आंदोलनकर्त्यांनी ह्या वाहनाची तोडफोड मोठ्या प्रमाणामध्ये केलेली आहे.
आंदोलक आहेत ते आक्रमक होताना दिसतात. पोलीस प्रत्येक गल्लीबोळामध्ये जाताना दिसतात, आंदोलकांना ताब्यात घेताना दिसतात. मात्र सध्या आपण पाहतो की पोलीस या ठिकाणी अधिक आक्रमक झाले असून समोर बस पाहता की संपूर्णपणे बस हे आंदोलकांनी फोडलेली आहे. तुम्ही पाहता की संपूर्णपणे काचा आहेत या बसच्या फोडण्यात आलेले आहेत आणि पोलीस आहेत ते आक्रमक होताना दिसतात. आंदोलकांना हुसकावण्यात आलेलं आहे. संपूर्णपणे हे लाठीचार्ज करण्यात आला असून ही जी माझ्यासमोर तुम्ही बस पाहताय ही बस सुद्धा आंदोलकांनी या ठिकाणी फोडलेली आहे. संपूर्ण बसच्या काचा आहेत त्या फोडण्यात आलेल्या आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.